पण प्लस आम्ही तुमच्या सगळ्यांशी गप्पा पण मारणार. आणि अजून एक ऍडिशनल बेनिफिट असं आहे की मध्ये मध्ये तुम्हाला सगळ्यांना स्कोअर पण सांगितलं जाईल इंडिया ऑस्ट्रेलियाचा. तर त्यासाठी एकदा आमच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्लीज.
पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आम्ही का अँकरिंग करतोय, आम्ही का अँकरिंग करतोय, तर ह्याच्या मागची एक स्टोरी आहे.
नाही, पण तुम्हाला हा खरंच प्रश्न पडलाय का की आम्ही काय अँकरिंग करतोय? पण खरंच पडलाय. तर याची स्टोरी अशी आहे जी मी तुम्हाला सांगितली की प्रीमियर नाईट आहे आपली, प्रीमियर तर आपण केलं पाहिजे. सो आमचा ना पहिले असा प्लॅन होता की आपला जो मेन माणूस आहे, कोण आहे मेन माणूस आपला?
दादा.
जिग्नेश दादा नाहीये,
संकेत दादा, हा प्रशांत दादा.
प्रशांत दादा. जो पहिले प्लॅन असा होता की अँकरिंग प्रशांत करणार आहे, पण मग आम्ही त्याला एक संधी दिली आणि त्याची अँकरिंग आम्ही पाहिली आणि आम्ही असं ठरवलं की जर प्रशांतने अँकरिंग केलं तर आत्ता जेवढी लोक आली आहेत तेवढी सगळी लोक प्रोमो न बघता घरी जातील किंवा इथे बसल्या बसल्या झोपतील.
<laughs>
त्यामुळे आम्ही ठरवलो की हे अँकरिंग आम्हीच केलं पाहिजे.
आणि मग तनू आणि आदितीने पण मला विचारलेलं की हा विचारलं होतं की आम्ही तुमच्यासोबत अँकरिंग करू, तर मी बोललो की नको, जेवढे आले तेवढे पण आले नसतील, गाणं पण नाही, जेवण पण नाही जाणार, डायरेक्ट निघून जातील. म्हणून आम्ही बोललो की जाऊ दे, आम्ही दोघंच करूया. आणि तू नंतर तुला विचारलं.
म्हणून आम्ही विचार केला की आम्ही बरोबर.
पाठ कर.
म्हणून मग आम्ही विचार केला अँकर कसा असावा, डॅशिंग.
कसा
स्मार्ट,
आणि टॅलेंटेड.
जसे की आम्ही म्हणून.
तर आम्ही डिसिजन घेतलं की स्मार्ट, डॅशिंग अँड टॅलेंटेड इथे आम्ही तिघेच आहोत. त्यामुळे आम्ही ठरवलं की आज आम्हीच अँकरिंग करणार आहोत.
येस.
तर आता आपण बघूया,
टाळ्या वाजवा जरा.
आता आपण परत एकदा बघूया स्क्रिप्ट मध्ये काय लिहिलंय. तर स्मार्ट डॅशिंग झाल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जातो. निक म्हणतो सुरुवात कर.
हा, तर सुरुवात करण्याआधी मी सगळ्या जेवढे पण अँकर होऊन गेले आमच्या प्रीमियरचे, सो त्यांची मी माफी मागतोय, कारण आम्ही फर्स्ट टाइम अशी अँकरिंग करतोय. सो त्यांच्या पोटावर लात मारून आम्ही करतोय, म्हणून सॉरी, खरं सॉरी.
प्रयत्न तर केलाच पाहिजे ना, नाही का?
बरोबर, पण म्हणजे आम्ही अँकरिंग करण्याचा प्रयत्न हा जो करतोय त्याच्यासाठी आम्ही सगळ्या अँकर्सच्या पोटावर पाय ठेवून जे करतो त्यासाठी सगळ्या अँकर्सला सॉरी. आणि आता I guess आपण बघितलं पाहिजे
तर मग चला प्रोमो बघूया आणि प्रोमो बघूया आणि सगळ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना काय वाटतंय प्रोमो बघून, त्यांना स्टोरी कळते की नाही ते एकदा.
प्रोमो.
सो प्लीज अंकित भाई, प्रोमो आमचा लावा 9 लाखचा हारचा. येस.
लाईट सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या शो मध्ये ज्याचं नाव आहे
गप्पा टप्पा.
टप्पा.
मला असं वाटतं तुम्ही जाऊन ऑडियन्स ची प्रतिक्रिया घेतली पाहिजे खाली जाऊन.
येस, तू तोपर्यंत स्कोर सांग इंडियाचा किती झाला.
हा, आणि त्यासोबत स्कोर इंडिया, थांब स्कोर सांगू दे.
सो मी एकेकांना विचारणार आहे.
इंडियाचा स्कोर झालाय 82 वर 2 विकेट आहे, 16 ओव्हर झाले, श्रेयस अय्यर आणि विराट कोहली बॅटिंग करतात. कंटिन्यू.
सो इकडे जय भोसले आलेला आहे. तू प्रोमो बघितलास आणि तुला काय वाटतंय प्रोमो बघून, काय असेल स्टोरी आणि कसा वाटला?
कोणत्या हिरोईनला तो हार देणार आहे ते सांगा मला आता फक्त.
आयुष, आयुष.
मला देणार आहे हार.
व्हिडिओ बघून तर असा, प्रोमो बघून तर असं वाटतंय की चोरी होणार आहे खूप मोठी आणि चोरी करून हार आता कोणत्या गर्लफ्रेंडला भेटतंय ते बघूया आता आपण.
चांगला गेस केलेला आहे, पण क्लायमॅक्स खूप वेगळा आहे या गाण्याचा.
त्याने
तरी अजून एकेकांना विचारूया.
आपला चेहरा बघून वाटलं त्याला की चोरीच करणारे लोक.
ते तर आहे, तोंडावर दिसतं आम्ही चोर आहे.
त्यांना नको विचारायला.
अजून कोणाला कोणाला विचारूया? अरे नको.